भाजपा नेते Rajabhau Munde आणि त्यांचे पुत्र बाबरी मुंडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात. Rajabhau Munde यांनी Gopinath Munde यांच्यासोबत पंचवीस वर्ष काम केलंय. पक्षप्रवेशापूर्वी Rajabhau Munde यांची Pankaja मुंडेंवर टीकाही केली आहे. Gopinath Munde यांचं राजकारण हे समुद्रासारखं होतं, असं राजकारण Pankaja Munde यांचं नाही आहे. आता पक्ष सत्तेत असताना देखील आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागतोय, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
बीडच्या राजकारणात ज्या अण्णांना महत्त्व आहे त्या तीन अण्णांपैकी एक असलेले राजाभाऊ अण्णा मुंडे आणि त्यांचे पुत्र बाबरी मुंडे हे येत्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. ज्यांनी गोपीनाथ मुंडेंपासून बीडचं राजकारण पाहिलं, ज्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या सोबत राहत बीड जिल्ह्यात भाजपा वाढवली, ते Rajabhau Munde आता राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. नेमकं काय कारण आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मुंडे साहेबांपासून तुम्ही सोबत होता, परंतु आता मात्र वेगळा निर्णय घे निर्णय घेत आहेत.
मी एकोणीसशे नव्वदपासून मुंडेसाहेब विरोधी पक्षनेते होण्यापूर्वीपासून गेले अडोतीस पस्तीस चाळीस वर्ष मुंडे साहेबासोबत काम सोबत घरात काम केलेलं आहे. परंतु गेल्या या दो एक वर्षा विधानसभेच्या निवडणुकीपासून राजकीय वातावरण खराब झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यामुळं हा नाईलाजा निर्णय घेण्याची पाळी आलेली आहे. मुंडे साहेबाचा कार कार्यकाळ काही नसतानाही चांगला होता, सत्ता असो नसो आम्ही मुंडे साहेबासोबत राहिलो. पण तुम्ही आता सरकार आपलं असूनही मला बाहेर पडण्याची गरज पडलेली आहे असं प्रश्न निर्माण झालेला आहे.
तुम्ही गोपीनाथ मुंडेंचंही राजकारण बघितलंय, जिल्ह्याचं असेल राज्याचं असेल, आणि आता Pankaja मुंडेंच्या नेतृत्वाखाली देखील तुम्ही गेले दहा वर्ष काम केलंय. काय फरक जाणवतोय नेमकं, कार्यकर्ते दूर जाण्याचं कारण काय?
मुंडे साहेबाचं राजकारण समुद्रासारखं शांत आणि चांगलं होतं, सर्व कार्यकर्त्याला सर्व समान आणि चांगला असं सक्रिय होतं. असं राजकारण ताईला झालेलं नाही.
काय नेमकं कारण असावं?
आता ताईचं कारण त्यांचं वैयक्तिक काय, त्यांच्याविषयी वैयक्तिक आम्ही काही ताईचं आमचं वैयक्तिक असं काही ताईचे आणि माझे मतभेद नाही, राजकीय मतभेद आहेत.
उदय नागरगोजे, pudhari news, Beed.